गुजराती स्वीट मार्ट समोर कोयता घेऊन फिरणारा गजाआड. अकोला शहरातील खदान पोलीस स्टेशन हद्दीत एक इसम हातात कोयता घेऊन फिरत असण्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांना मिळाली. पोलिसांनिमित्त या इसमाला ताब्यात घेतले. स्थानिक गुन्हे शाखा अकोलांनी पोलीस स्टेशन खदान हद्दीत गुजराती स्वीट मार्ट समोर धारदार शस्त्र लोखंडी कोयता घेऊन फिरणाऱ्या इसम नामे बबलू उर्फ शंकर धनेश्वर राऊत, राहणार VHB colony, Gorakshan road, Akola यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून धारदार शस्त्र लोखंडी कोयता किंमत अंदाजे 500 रुपयांचा ताब्यात घेऊन नमूद इसमाची वैद्यकीय तपासणी करून कलम 4, 25 आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हा नोंद करणे करिता पोलीस स्टेशन खदान अकोला यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. पुढील कारवाई सुरू आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.